ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळा आज वाल्हेवरून निघालाय. मजल दरमजल करत हा सोहळा पोहोचला पुण्यतीर्थ समजल्या जाणाऱ्या नीरा नदीच्या काठी. सुमारे तीनशे वर्षाहून अधिक काळ नीरा नदीच्या पाण्यामध्ये माऊलींच्या पादुकांना स्नान घालण्याची प्रथा आहे. आळंदी ते पंढरपूर या पालखी मार्गातील हा एक प्रमुख सोहळा. हा सोहळा पाहण्यासाठी हजारो वारकरी आणि भाविक नीरा नदीच्या तीरावर एकवटतात. आपण आता पाहत आहोत ती थेट नीरा स्नानाची दृश्य आहेत. यावेळी नीरा काठचा परिसर माऊलींच्या जयघोषानं दुमदुमून जातो. थेट नीरा काठावरून या सोहळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूया.
मी आता नीराकाठावरती आहे आणि नीराकाठावरती माऊलींच्या पादुकांचं स्नान आताच पार पडलेलं आहे. आपण माझ्या पाठीमागे बघू शकता माऊलींचा पालखी रथ जो आहे, माऊलींची जी पालखी आहे पादुकांची, ती पालखी आता पुढे चाललेली आहे. पादुकांच्या माऊलींच्या पादुकांना या ठिकाणी निरास्नान घालण्यात आलेलं आहे आणि हा अतिशय महत्त्वाचा सोहळा मानला जातो. आळंदी ते पंढरपूर मार्गामध्ये माऊली ज्या वेळेला प्रवास करत असतात त्या प्रवासामध्ये हा सोहळा अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातो. आपण बघत असाल की कशा पद्धतीनं गर्दी या ठिकाणी संपूर्ण वारकऱ्यांची आहे आणि माऊलींच्या पादुकांना या ठिकाणी निरास्नान संपन्न झालेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकताय की खूप मोठी गर्दी आता निराकाठावरती आपल्याला सगळ्यांना दिसून येते. मात्र तर आपण या सगळ्या संदर्भात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. निरास्नानाचा हा जो सोहळा आहे हा सोहळा निराकाठावरती पार पडलेला आहे. कॅमेरामॅन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी निराकाठावरून.